एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बदलापूरमध्ये एका शाळेत आठवड्याभरापूर्वी लहान मुलीवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्यानं अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेचे पडसाद बदलापूरमध्ये उमटले असून रेल्वे स्थानकावर गेल्या 4 तासांपासून रेल्वे रोको सुरू आहे. आरोपीला इथंच फाशी द्या अशी मागणी करत आंदोलक आक्रमक झालेले आहेत. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप देखील पालकांनी केलेला आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या प्रकरणानंतर पालकांनी शाळेत धाव घेत शाळा प्रशासनाला माहिती दिली, तेव्हा त्यांची खासगी रुग्णालयात तपासणी केल्यानंतर अत्याचार झाल्याचं उघड झालंय. पीडित मुलीचे पालक या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी गेले तेव्हा पोलिसांनीही त्यांची तातडीनं दखल घेतली नाही. 12 तास त्यांना रखडत ठेवण्यात आलं आणि त्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात आली. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी दिरंगाई करणाऱ्या पोलिसांवरही कारवाई केली आहे. तसंच शाळेनं या प्रकरणातील संबंधितांना निलंबित केलेलं आहे. शिकणाऱ्या 3 वर्षाच्या 2 चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार घडलाय. पीडित मुलींच्या पालकांना जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा त्यांनी शाळेत तक्रार केली, तसंच पोलिसात धाव घेतली. पण शाळेकडून यावर कठोर पावलं उचलली गेली नाहीत. पोलिसांनाही तक्रार दाखल करून घेण्यात दिरंगाई केल्याचा आरोप पालकांनी केलाय. शाळेत अशा गोष्टी घडत असतील तर आपल्या पाल्य सुरक्षित कसा राहील असा प्रश्न पालकांच्या मनात निर्माण झालाय. दरम्यान पालकांसह नागरिकांच्या संतापाचा उद्रेक झाला असून शाळेच्या आणि पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. शाळेत मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीनं व्यवस्था का नव्हती, CCTV नव्हते का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष प्रियंका कानुगने यांनी म्हटलंय की आम्ही स्वतः टीम पाठवणार आहोत. काही पोलीस कर्मचाऱ्यांना राज्य सरकारनं हटवलंय, हे स्वागत योग्य आहे. ज्यांनी हलगर्जी केली असेल त्यांच्या विरोधात पोस्को कलम 19 खाली FIR दाखल केली जाईल. बदलापूरला आम्ही टीम पाठवलेली आहे. केंद्र सरकारनं स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की पोस्को प्रकरणात झिरो टॉलरन्स आहे, त्यामुळे जो दोषी आढळेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल.